नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया. प्रॅक्टिस ड्रॉइंग काढण्यासाठी सर्वात प्रथम स्केच काढून घेऊया. एक रेक्टँगल, ह्या रेक्टँगलला प्रेस पुलच्या साहाय्याने हाईट देऊया. या बॉक्सवर देखील आपण स्केच काढू शकतो. Extrude कमांड वापरण्यासाठी या स्केचला आउटर लाईन हवी असते, त्यामुळे लाईनच्या साहाय्याने आउटर लाईन काढून घेतो. लाईन तर ड्रॉ झाली. आता बाहेर येण्यासाठी एस्केप बटन. प्रेस पुलच्या साहाय्याने हा पोर्शन कट करून घेतो. हा एक, हा दुसरा. पुन्हा ह्याच पोझिशनवरती एक स्केच काढतो, सर्कल, याची डायमेन्शन देऊन एंटर करतो. Extrude, या स्केचवर क्लिक केलं, एंटर. यानंतर आपल्याला याची थिकनेस द्यावी लागते. हे असे दोन ऑब्जेक्ट तयार झाले आहे. या दोन ऑब्जेक्टला एकत्र आणण्यासाठी सॉलिड युनिक ही कमांड आहे. या कमांडवर क्लिक केलं, पहिला ऑब्जेक्ट, नंतर दुसरा ऑब्जेक्ट, एंटर केल्यावर हा एकच ऑब्जेक्ट तयार झाला आहे. पुढील Subtract कमांडचा उपयोग बघूया. या सरफेसवरती आपण एक स्केच काढून घेतो. या स्केचला Extrude करून आपण Subtract कसे करतात ते बघूया. या सर्कलवर क्लिक केलं, याला एंटर केलं, Extrude झाला आहे. हे बघा, या कोणत्याही डायरेक्शनला आपण मूव्ह करून याची लेंथ काढू शकतो. हे बघा, जर मला आता हा ऑब्जेक्ट मूव्ह करायचा आहे तर ह्या बघा ॲक्सिसवर क्लिक करतोय आणि जिथे पाहिजे तिथे आपण हा ऑब्जेक्ट नेऊ शकतो.
सॉलिड एडिटिंगमध्ये Subtract कमांडचा उपयोग करून आपण येथे एक होल पाडून घेऊया. Subtract कमांडवर क्लिक करतोय, नंतर हा याच्यावर क्लिक करायचा आहे, एंटर. आता जे आपल्याला रिमूव्ह करायचं आहे तो ऑब्जेक्ट सिलेक्ट करून एंटर करतो. हे बघा, हा असा आपला होल तयार झाला आहे. अशा प्रकारे Subtract कमांडचा उपयोग केला जातो. पुढील सॉलिड एडिटिंगमधील Intersect कमांडचा उपयोग बघूया. या कमांडसाठी आपल्याला दोन ऑब्जेक्ट काढावे लागतील. एक रेक्टांगल काढतो, एक बॉक्स आणि सर्कल या दोघांमधील Intersect करून आपण ह्या कमांडचा उपयोग बघूया.
सॉलिड Intersect यूज करूया. 1 आणि हा 2 एंटर केलं की आपल्याला हा पार्ट दिसेल.
AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCADमधील प्लेलिस्ट पहा.